माझा गिअर आता मी बदललेला आहे. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकरांचा नाही, मी आता बाळूमामाच्या मोडमध्ये गेलोय. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयम राखायला सांगितलं आहे, पण माझा संयम हा मंत्रिपदासाठी नाही, असं भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय. सत्कार सोहळ्यात गोपीचंद पडळकर बोलत होते.
माझं नातं पूर्णपणे वेगळं आहे. त्यांनी मला संयमी राहायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आता मी बा बाळूमामाच्या मोडमध्ये गेलोय. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकरांचा नाही, माझा मोड आता चेंज झालाय, आता घेर बदललेला आहे. आता बाळूमामाच्या मोडमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्यांना मी सांगितलं संयम राखा आणि आपलाच नेता राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. Whole power is our power. त्यामुळे देवाभाऊ मुख्यमंत्री काय, मी म्हणून म्हटलं की अरे देवाभाऊ मुख्यमंत्री नाही, डवऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाल्यासारखं फिलिंग आहे आम्हाला.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.